सासरवास सहन करायची कुणात आता हिंमतच राहिलेली नाहीये. त्याला तेवढी क्षमता लागले लागते आणि ती भारतातल्या स्त्रियामध्ये आहे. पण आता सासरवासाच्या अगोदरच त्रास होतो मग, कारण सगळा धर्म स्त्रीवर अवलंबून आहे. स्त्री घरात नसेल तर ते घर स्मशान असतं. मग म्हणून घरातली लक्ष्मी घरात लागते आणि लक्ष्मीने सुद्धा लक्ष्मीसारखं राहायला पाहिजे. तिनं उगाच हडाळणीचं रूप घ्यायला नको. मग सगळ्यांच्या मान मर्यादा ठेवणं तिचं कर्तव्य आहे. पण तिच्या आई बापाला सुद्धा वाटतं आमची मुलगी तिथं गेली की तिथली महाराणी झाली पाहिजे. महाराणी सोपी गोष्ट नाहीये. महाराणीसाठी आई उभं आयुष्य वैधव्य सहन केलंय आणि उभं आयुष्य कष्ट सहन केले तेव्हा तिला महाराणी कोणीतरी म्हणतंय. मग फुकट महाराणी होत नसते. दोन पाच लाख रुपये तुझ्या नावावर असले म्हणून तो महाराणी होत नाहीये. मग लोकांनी सुद्धा त्यालाच महत्व दिलं. मी स्त्रीला वाईट म्हणते असं नाहीये, पण स्त्रीने काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. कारण आज तुम्ही तुमच्या सासूला सासऱ्यांना त्रास देणार, त्रास देणार म्हणजे तुमच्या मुला देखत सासूला उलट बोलणार, सासऱ्याला उलट बोलणार, मुलं सुद्धा ऐकणारच आहेत ना. आणि तुम्ही त्यांच्यापासून वेगळं राहून असं काय कमवणार आहात? कमवलं ठीक आहे, पण त्या कमवल्याचं तुम्ही काय करणार आहात? तुमच्या मुलांना देणार आहात ना. मग तुम्ही तुमच्या मुलांसाठी एवढे कष्ट करू नका, फक्त तुमच्या मुलांना संस्कार करा. चांगलं शिकवलं तर ते त्यांच्या पायावर उभे राहतील, त्यांना कष्ट करायची सवय लागेल. मग यांना त्रास देऊन आणि यांच्या प्रत्येक गोष्टीत जर तुम्ही वाटा घेत असाल आणि अनुदानामध्ये वाटा मागत असेल तर त्याला काय अर्थ आहे? मग कारण स्त्री जीवन हे कष्ट करण्यासाठीच असतं. पुरुषांनी कष्ट करू नये असं नाहीये, पुरुषांची तर मोठी जबाबदारी असते. काही सांगण्यासारखी आहे का बिचाऱ्यांची? एवढा एवढा सगळा भार सांभाळायचा आणि जास्तीत जास्त खर्च स्त्रीचा असतो. मग एवढा भार त्यांना सांभाळावा लागतो, म्हणून त्यांची गोष्ट सांगण्यासारखी नाहीये, पण तुम्हाला दोन गोष्टी सांगणं गरजेचं आहे. आता बरेच लोक मुलींसाठी इतकं करतात, ठीक आहे, पहिलं मुलींना त्रास द्यायचे, आई बापालाच मुलगी नको नको वाटायची, ठीक आहे, मुलीच्या जन्माचं तुम्ही स्वागत करायला लागले. आता एवढाही जुना काळ राहिला नाही की मुलीच्या जन्माचं स्वागत करा हे भाषण द्यायची गरज राहिली नाही. सगळ्यांना त्या गोष्टी कळायला लागल्या, कारण मुलीमुळे खूप फायदा व्हायला लागला लोकांचा. मुलींची हुंडे भेटायला लागले बापां बापांना आता. मग पण हुंडा कधी घेऊ नये. मुलीचा हुंडा घेतला तर तो बाप जिवंतपणे नरकात जातो आणि मेल्यावर कोणत्याच नरकात त्याला जागा भेटत नाही. चार पाच लाखासाठी कशाला भटकत फिरतो? मग म्हणून मुलीच्या जन्माचं स्वागत करा, ठीक आहे, पण मुलीला संस्कार द्या, तिला भांडे घासायला शिका, तिला धुणं धुवायला शिकवा. या गोष्टी कीर्तन सांगायच्या नाहीयेत. तिला परिस्थितीला सामोरं जायला शिकवा. हे काही आज शिकायची गोष्ट नाहीये. तीनशे वर्षापूर्वी सुशीलाबाईने अहिल्याबाईला सांगितलं, भांडे चांगले घास, धुणं चांगलं धुव. मग अहिल्याबाई भांडे घासता घासता पाडेपाठ करत होती. तुमच्यासारखी अशी खिडक्या बंद करून खोलीमध्ये मोबाईलमध्ये पाडेपाठ करत नव्हती. मग अहिल्याबाई सरपण वेचता वेचता, गोवऱ्या वेचता वेचता अभंग पाठ करत होती, बाराखडी पाठ करत होती. हे शिक्षण त्यावेळचं. आज तीनशे वर्षापर्यंत तिचं नाव घेतोय. तीनशे वर्षापर्यंत काय, जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत अहिल्या जिवंत आहे. आणि हे कशामुळे जिवंत राहील? मोबाईल पाहिल्याने जिवंत राहील का? त्याच्यासाठी स्वतः भांडे घासा, स्वतः धुणं धुवा, स्वतः सगळे काम करा. हे काम करायची सवय स्वतःला ठेवा. नुसता अभ्यास म्हणून शांत राहू नका, कारण आपला परिवार फक्त आपणच सांभाळू शकता. आणि जर आपल्याला परिवार सांभाळता आला नाही ना, मग कुशाला आत्महत्या करू शकता. अरे आत्महत्या म्हणजे खूप मोठं मोठा विकास आहे का? खूप मोठं शौर्य आहे का? आत्महत्या म्हणजे महाभयंकर असं पाप आहे. कारण संकट कोणाला आले नाही आणि संकट कोणावर नाही. अरे आपल्यावर काहीच संकट नाही. नुसतं नवरा आणि सासू सासरे, घरात चारच माणसं सांभाळायचे तुम्हाला, तरी तुम्ही आत्महत्या करायला निघाता. खुशाल आत्महत्याच्या धमक्या देता. मोबाईल मध्ये बॅलन्स नाही म्हणून आत्महत्येची धमकी देते. काय मोठेपण आहे तुझं, कशाला शिकली एवढे पुस्तक? मग रानात खुरपायला गेली असती तर रोज बॅलन्स टाकला असता. लोकांच्या जीवावर जगू नका. अहिल्याबाईंनी शिक्षण करायला सांगितलं, सावित्रीबाईंनी मुलींना शिकवायला सांगितलं. ह्याच्यासाठी शिकायला सांगितलं का? त्यांनी सांगितलं शिका, हे चूल आणि मूल याच्यापासून थोडी सुट्टी घ्या, मग हे करून तुम्हाला नोकरी करायची आहे. पण ती नोकरीला जातील, मुलगा चूल तर नवऱ्याकडेच देऊन टाकते. मग हे करून ते करायचं आहे की ती तिच्या पायावर उभी राहिली पाहिजे. तिला सांगितलं स्वतः समर्थ हो लढण्यासाठी, परिस्थितीशी लढण्यासाठी सांगितलं. हे घरच्याच माणसासोबत युद्ध करायला लागले, घरच्याच माणसांना मारायला लागली. इतकं वाईट वागू नका आणि एवढं चुकीचं हे सगळं तुम्ही करताय असं मला म्हणायचं नाहीये, पण या जगात, या समाजात ह्या गोष्टी बघायला भेटतात.
मग स्त्रीला घरचे माणसं सांभाळता आले पाहिजे, तिला सगळ्यांच्या तक्रारी समजून तिनं घेतल्या पाहिजे, नाही तर कुणी काही बोलायच्या अगोदरच ही बिघडलेली असते. मग ही जर मोठ्याने ओरडायला लागली तर बाकीचे माणसं गप्प बसून घेतात, पण सासू काय म्हणते ऐकून घेतलं पाहिजे. कारण सासू ज्या गोष्टी सांगत असते ना त्या खूप हिताच्या असतात. त्या शेजारणीसोबत बोलायचं नाही, ह्या शेजाऱ्याच्या घरी कधी जायचं नाही, तिकडच्या शेजारणीने दिलेलं कधी खायचं नाही, हे सासू सांगत असती, हे हिताचं असतं. पण ती मुद्दाम तिच्याच घरचं जाऊन कालवण खाईन आणि हिच्याच घरी जाऊन बसल, जिथं जायचं नाही तिथे जाऊन आणि स्वतःच्या प्रपंचाचा धिंगाणा करून घेईल. या गोष्टी सासूला माहिती असतात, हिला काय माहिती असतात? मग आपले माणसं आपलं हित करत असतात, ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. मग जरी घरचे माणसं वाईट असले तरी सुद्धा पूर्वीच्या लोक काही नांदले नाही का? पूर्वीच्या स्त्रिया काही नांदल्या नाही का? या वयस्कर म्हाताऱ्यांना विचारा, काय सांगतील ते. सांगत असताना तुमची ऐकायची हिंमत सुद्धा नाहीये. मग जात्याला उस देऊन झोपावं लागत होतं त्यांना, चार चार पाच पाच दिवसाचे शिळे तुकडे खावे लागत होते. कसे दिवस त्यांनी काढले. एवढा सासरवास तर नाही सुद्धा तरी आत्महत्या करायला निघाल्या. आणि लोक सुद्धा खूप कौतुक करतात हो. मी सुद्धा पाहिलं मोबाईल मध्ये आज, मला माहिती कॉलमध्ये सगळं ते युट्यूब ओपन केलं की सगळे ते व्हिडिओ की आत्महत्येबद्दल, तिच्या आत्महत्येचं कौतुक. अरे म्हणजे ती नाही, असं लोकांना ज्ञान द्या. ग्रंथ त्याच्यासाठीच आहे. श्रीमद भागवत काय सांगतंय? आत्महत्या करणं पाप आहे, हत्या करणं पाप आहे, पण आत्महत्या करणं महाभयंकर पाप आहे. मग संकटाचं सोल्युशन म्हणजे आत्महत्या नाहीये. तुम्हाला विचार येत असेल, ठीक आहे, तुम्हाला सासूने त्रास दिला, नवऱ्याने त्रास दिला, कुणी काही बोललं किंवा असं काही संकट आलं, तुम्ही त्या संकटाला तोंड देऊ शकत नाही. त्याचं सोल्युशन याच पृथ्वी तलावर आहे, मृत्यूनंतर नाहीये. मृत्यूनंतर प्रश्न नाही आणि उत्तर सुद्धा नाही. मृत्यूनंतर फक्त भटकणे आहे. म्हणून मरण्याचा विचार कधी करू नका, तुम्ही सक्षम व्हा. मग अशी आतून लढण्याची ताकद ठेवा, क्षमता ठेवा की कोणतं संकट आलं तर संकट टिकणार नाहीये, मी टिकणारी आहे, असा विचार ठेवा. मग संकट कोणतं आलं तर तुम्ही सासूला सांगा, मला कोणी त्रास देतंय, नवऱ्याला सांगा, आई बापाला सांगा, सांगायला काय हरकत आहे. आणि त्यांनी जरी सांगितलं तरी तुम्ही सुद्धा आई बापांनी या गोष्टीचं गांभीर्याने विचार करा. आपला मुलगा असेल, आपली मुलगी असेल, कुणावर प्रेम करत असेल किंवा कुणाला कुणी त्यांना त्रास देत असेल तर तुम्ही सुद्धा त्याच्यावर चांगल्या प्रकारे विचार करा. दुर्लक्ष करू नका की जेणेकरून नंतर पश्चाताप करायची वेळ येईल. अगोदर त्यांना समजून घ्या, त्यांच्यावर काही संकट असेल ते लक्षपूर्वक ऐकून घ्या. या गोष्टीची तुम्हाला सुद्धा गरज आहे. नुसत्या मुलांच्या चुका असतात आणि नुसत्या आई बापांच्या चुका असतात असं नाही. मग एकमेकांना सांभाळून समजून घेणे यालाच प्रपंच म्हणत असतात, यालाच परिवार म्हणत असतात. मग अहिल्याबाईच्या जीवनात काही संकट आले नाही का? अहिल्याबाईला का आत्महत्या करावी वाटली नाही? अरे वयाच्या अठ्ठावीसाव्या वर्षी जर पतीचा मृत्यू होतोय आणि तोही युद्धात आजाराने झाला असता तर चार सहा महिने रडत बसली असती की दुखतच होतं, जाऊ द्या, त्रास होत होता असं म्हटली असती. पण जो युद्धाला गेलाय आणि परत घरीच आला नाहीये त्या पतीबद्दल काय विचार केला पाहिजे अहिल्याबाईने? पण गौतमाबाई सारखी हुशार सासू होती आणि मल्हाररावांसारखा असा हुशार नेतृत्व करणारा सासरा होता. त्यांनी अहिल्याबाईला धीर दिला, बेटा आमचा मुलगा मेला नाही, मग तूच आमचा मुलगा आहे, तू लढायचं, तू युद्ध करायचं. अहिल्याबाईने सुद्धा स्वतःच्या पतीच्या प्रेताला अग्नी डाग दिला आणि युद्धाची तयारी केली. अरे आपण तर याच्या कोणत्याच याच्यात बसत नाहीये. अहिल्याबाईंचं जीवन खूप वेगळं आहे. अरे नुसता त्यागच त्याग भरलेला आहे. पतीच्या विरहामध्ये जगणं एवढी सोपी गोष्ट नाहीये. आणि नुसतं जगणं सोपं असेल हो, पण त्या जगताना लढायचंय. पूर्ण माळवाची त्या प्रांताची सगळी जबाबदारी अहिल्याबाईवर होती. ह तरी सुद्धा अहिल्याबाई घाबरत नव्हती. मनात कधी भीती वाटत नसेल का तिच्या? मनात कधी वाटत नसेल की उगाचच हे सगळी जबाबदारी घेतली म्हणून? पण नाही, ती महाराष्ट्राची कन्यारत्न होती आणि तिच्या आई बापाने तिला एवढं सुशील शिक्षण दिलेलं होतं की बेटा संकटांना तोंड द्यायचं, घाबरायचं नाही, मृत्यू येईल तेव्हा येईल, पण हाताने मारण्याचा विचार करायचा नाही. मग म्हणून तर अहिल्या शेवटच्या श्वासापर्यंत, वयाचे सत्तर पंच्याहत्तर वर्षापर्यंत शेवटी शेवटी एवढी थकून गेलेली होती, तरी सुद्धा अहिल्या समोरच्यांना म्हणजे पुढच्या पिढीला ती ज्ञानाचे धडे शिकवीत होती, धर्मनीती सांगत होती. म्हणून तर तुम्ही कधी त्यांच्या राजधानीला जाल, महेश्वरला जाल, तिथं गेल्यावर खरोखर असं अंतकरण भरून येतं, असं वाटतं अहिल्या इथं कुठेतरी बसलेली असावी आणि आपण आलोय म्हणून अहिल्याला खूप आनंद झालेला असावा आणि अहिल्या आपल्याला आता नक्की इथं भेटायला येईल असं वाटत राहतं. सगळं हुबेहूब त्या ठिकाणी आहे. अरे बाहेरच्या देशांचे आक्रमण सुद्धा व्हायचे तरी सुद्धा अहिल्या कधी घाबरत नव्हती, तेवढी तयारी ठेवत होती. तिने महिलांची सुद्धा अशी फौज निर्माण केली होती, महिलांना सक्षम बनवलं होतं. आज नाही महिला सक्षम झाली, दोन पुस्तकं शिकली म्हणून सक्षम नाहीये, तिने सगळ्यांना सांभाळता तिला आलं पाहिजे. मग म्हणून अहिल्या इतकी हुशार होती, तर त्या हुशारीने तिने ज्यावेळी नानासाहेब गेले त्यावेळी सुद्धा मल्हाररावांनी तिला सांगितलं, हे बघ, जाऊन त्यांच्या मुलाला नातवाला भेटायचं आणि त्यांना सांगायचं, जो तुमच्या मनामध्ये असा विचार आलेला आहे, जो तुमचा विश्वास उडालेला आहे, तर आम्ही आजही तुमच्यासाठीच आहोत आणि तुमचं जे काम आतापर्यंत केलेलं आहे ते काम खूप काळजीपूर्वक केलेलं आहे. मग अहिल्याबाई तिथे सुद्धा जाऊन अगदी हिमतीने आणि काळजीपूर्वक मन मिळाऊपणाने बोलले. जिथे वाद करायची गरज नाही, काही गोष्टी युक्तीने मिळवलेल्या आहेत. मग आता जिथं भांडून कामच चालत नाहीये तिथं युक्ती केली पाहिजे. मग छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा तुम्ही पाहिलेलं आहे, ज्यावेळी अफजल खानासोबत त्यांना भेट घ्यायची होती, केवढी युक्ती केली शिवाजी महाराजांनी. सांगितलं मी तुम्हाला घाबरतोय, मला जरा भीती वाटती तुम्हाला भेटायची, मग तुम्हीच इकडं प्रतापगडावरती या. आणि प्रतापगडावरती त्यांना बोलावलं म्हणजे युक्तीने आपलं काम साधलं. अहिल्याबाईंनी सुद्धा कोणाच्या भेटी घ्यायच्या, गाठी घ्यायच्या तर युक्तीने सगळे काम केले. त्याच्यासाठी अक्कल हुशारी पण असावी लागते. आणि या सगळ्या गोष्टीसाठी अहिल्याबाईंनी स्वतःचा प्रपंच खर्च केला. या भारत भूमीमध्ये पूर्वी, या कलियुगात नाही हा, पूर्वी ग्रंथामध्ये चार राज्य होऊन गेलेले आहेत. एक युधिष्ठिर, एक जनार्दन, एक नल आणि एक वैदेही, असे चार राजे होऊन गेलेले आहेत. त्यांना पुण्यश्लोक म्हटलेला आहे. का म्हटलेलं आहे माहिती? ज्यांनी आपला प्रपंच खर्च करून समाजकार्य केलं, समाजाच्या सेवेसाठी स्वतःची संपत्ती खर्च केली, त्यांना पुण्यश्लोक म्हटलं. मग जो नल राजा होता, सुंदर तर होताच होता, श्रीमंत तर होताच होता, पण हुशार तेवढाच होता आणि धार्मिक तेवढाच होता. म्हणून शेवटच्या श्वासापर्यंत सगळी संपत्ती त्याने समाजासाठी खर्च केले, म्हणून त्याला पुण्यश्लोक नलो राजा म्हटलंय. पुण्यश्लोक युधिष्ठिर हा युधिष्ठिर असा होता की समाजासाठी सगळं खर्च तर केलंच केलं, पण कधी खोटं सुद्धा बोलायचं नाही, कधी खोटं वागायचं नाही, मनात सुद्धा आणायचं नाही. म्हणून त्याचं नाव ग्रंथात आहे. एक जनार्दन आणि एक जनक, सीतामाईचे पिताजी. एक पाय अग्नीमध्ये जळतो आणि एका पायाला अष्टभोग आहेत, पण जो जळतो आहे त्याचं दुःख नाही आणि ज्याला भोग आहे त्याचं सुख नाहीये. असा विदेही होता, पण सगळी संपत्ती समाजासाठी खर्च. हे ग्रंथात कधी होऊन गेले त्रेतायुगात, सत्ययुगात, द्वापार युगात, पण या कलियुगामध्ये राजा कुणी झाला नाही पुण्यश्लोक, पण फक्त महाराणी अहिल्याबाई झाली, जी पुण्यश्लोक स्वतःची संपत्ती तिने समाजासाठी खर्च केले. घरातल्या सत्तावीस माणसांचा मृत्यू झाला एका पाठोपाठ. सतराशे चोपन्न मध्ये पती खंडेरावांचं निधन झालं. त्यांच्या मृत्यूनंतर अहिल्याबाईंनी इतका धीर धरला की त्या धीराने मल्हाररावांनी सुद्धा एवढी अहिल्याबाईला धीर देत होते आणि एवढ्या सगळ्या हिताच्या गोष्टी सांगत होते. पण पाहता पाहता सतराशे सहासष्ट सदुसष्ट मध्ये मल्हारराव सुद्धा गेले, गौतमाबाई सुद्धा गेली. सासू सासऱ्यांचा आधार निघून गेल्यानंतर अहिल्याबाईला मुलाच्या सुद्धा मृत्यूचं दुःख सहन करावं लागलं. कारण जे दुःख जीवनात कधीच नसावे, म्हणजे लहानपणी आई मरू नये, तरुणपणी पती मरू नये आणि म्हातारपणी मुलगा मरू नये, पण हे दोनही दुःख तरुणपणातलं आणि म्हातारपणातले दोनही दुःख अहिल्याबाईला भोगावे लागले. पण स्वतःच्या प्रपंचाकडे विचार केला नाही. पती गेला म्हणून थांबली नाही, मुलगा गेला म्हणून थांबली नाही. मग जे जसे ज्यांचं कर्म असेल आणि जसा योग येईल त्या पद्धतीने त्यांचा मृत्यू येत गेला. पण अहिल्याबाई धीराने उभीच होती. अरे मला फक्त या चार माणसाची माझ्यावर जबाबदारी नाहीये, पुरं भारत भूमीची जबाबदारी माझ्यावर आहे. मग आणि स्वतःची संपत्ती खर्च करून वाडे बांधले, विहिरी बांधल्या, तलाव बांधले. आज आपण चारधामला जातो तर आपण पाहतो, अरे गौरीकुंड अहिल्याबाईंच्या हातचं आहे. अरे असं सांगितलं जातं इतिहासामध्ये, संगमनेरमध्ये राम मंदिर ते सुद्धा अहिल्याबाईंच्या हातचं आहे असं सांगितलं जातं. पळशीला एक वाडा आहे तो सुद्धा अहिल्याबाईंच्या हातचा आहे असं सांगितलं जातं प्रत्यक्ष. म्हणून अशी उंच विचाराची हिला सामान्य स्त्री म्हणता येणार नाही, तर हिला नुसतं स्त्री म्हणता येणार नाही. ही एक विभूती आहे आणि ती विभूती अशी आहे, त्या विभूतीमुळे आज तीनशे वर्षापर्यंत आपण, कारण एखादा भजन करणारा असेल तर त्या भजन करणारामुळे त्याच्या गावाला धन्य म्हटलं जाईल किंवा त्याच्या कुळामध्ये धन्य म्हटलं जाईल. पण अहिल्याबाईने नुसतं पुण्यकर्म केलं नाही, मग नुसती समाजसेवा केली नाही, तर साधना सुद्धा एवढी कठीण केलेली आहे. महेश्वरला तुम्ही बघाल तर भगवान महेश्वराच्या मंदिरामध्ये ती पार्थिव शिवलिंग बनवायची आणि त्या परिसरामध्ये सुद्धा नवे नवे त्यांचं देवघर पाहिलं तर इतके शिवलिंग आहेत, इतके शिवलिंग आहेत की अहिल्याबाईंची ओळख ही शिवलिंग वरूनच आहे. जिच्या हातात शिवलिंग असेल तीच अहिल्या असेल. मग ह्याच्यापेक्षा काय कौतुक आपण करणार आहोत आणि काय तिच्या चारित्र्याचे गुणगान गाणार आहोत? कारण तिचं चारित्र्य कितीही सांगितलं आणि एकच दोन तासात सांगायची गोष्ट नाहीये. उभं आयुष्य सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये एवढं काही की तिने स्त्रीला कसं जगायचं ते सांगून दिलं आणि कसं मरायचं ते सांगून दिलं. मग आपल्या धर्माने फक्त जगायचं सांगितलं, काही ग्रंथाने फक्त जगायचं सांगितलं, काही ग्रंथाने फक्त लढायचं सांगितलं, काही ग्रंथाने फक्त मरायचं सांगितलं, पण अहिल्याबाईने सगळ्याच गोष्टी एकाच आयुष्यात सांगितल्या. ती अहिल्याबाई आहे. म्हणून तिच्यासाठी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतात.